हाय, कसे तुम्ही सर्वजण? आज आपण पाहणार आहे वालाची भाजी कशा प्रकारे बनवायची. मी वालाची डाळ आणली आणि रात्रभर भिजत ठेवली. सकाळी ती स्वच्छ धुवून घेतली आहे आणि तुम्ही इथे बघता मी दोन बटाटे घेतले, ते स्वच्छ धुवून घेतले आणि ते बटाट्याचे चार कापं करून घेतले आहे. इथे शेंगा पण घेतले आहे आणि शेंगा स्वच्छ साफ करून मी त्याचे पीसेस करून घेतले आहे. आणि तुम्हाला माहीत आहे की शेंगामध्ये खूप कॅल्शियम असते. आणि इथे दोन टॅमॅटो घेतले आहे, ते टॅमॅटो पण मी चिरून घेतले आहे. आणि वालाच्या भाजीमध्ये टॅमॅटो जरा मोठेच कट करून घ्यावे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची की पालघर जिल्ह्यामध्ये डहाणूमध्ये उपवासाला नेहमी वालाची भाजीच केली जाते आणि ते वालाच्या भाजीमध्ये बटाटे आणि शेंगा टाकल्याशिवाय आमची भाजी होत नाही. सो इथे मी कांदे पण घेतले आहे आणि कांदे बारीक बारीक असे चिरून घेतले आहे. आणि आज मी वालाच्या भाजीमध्ये मिरच्या घे टाकणार आहे, तर दोन मिरच्या घेतल्या आहे आणि ते उभे चिरून घेतले आहे. आणि साईडला तुम्हाला लसूणसुद्धा दिसत आहे, तर लसूणच्या चार पाच पाकळ्या मी घेतल्या आहे, ते साफ करून घेतले आहे. आणि बाजारातून मी फ्रेश कोथिंबीर आणली होती, तीसुद्धा छान असे बारीक बारीक मी चिरून घेतले आहे. आणि आता मी काय करणार आहे, खलबत्ता घेणार आणि खलबत्त्याने हे जे लसूण आहे ते ठेचून घेणार आहे. इथे कुकर पण गरम झाला आहे, ते कुकरमध्ये मी तेल घेतले आहे. तेल तुम्ही तुमच्या परीने टाका, कोणाला जास्त हवं असते, कोणाला तेल कमी असते भाजीमध्ये. आम्ही तर भाजीमध्ये तेल जास्तच टाकतो. सो इथे लसूण टाकलं आहे, मिरची टाकलं आहे, हळद टाकलं आहे, लाल तिखट पण टाकलं आहे आणि रंग येण्यासाठी काश्मीरी मिर्च पावडर पण टाकले आहे. इथे धन्याचे पावडर टाकले आहे आणि घरी वाटलेला गरम मसालासुद्धा मी याच्यामध्ये ॲड करणार आहे. तिखट तुम्हाला तुमच्या चवीनुसार तुम्ही बनवा, कारण का कोणाला तिखट जास्त लागते, कोणाला कमी लागते. आम्हाला तिखट जास्त लागते म्हणून आम्ही जास्त मसाले याच्यामध्ये टाकतो. सो याच्यामध्ये मी मीठसुद्धा घेतले आहे आणि मीठ हे पिंक आहे, व्हाईट मीठ नव्हतं म्हणून मी पिंक मीठ याच्यामध्ये टाकलं आहे. आणि याच्यामध्ये मी टोमॅटो टाकला आहे आणि छानपैकी परतून घेतलं आहे. आणि नंतर शेवटी मी याच्यामध्ये वालाची भाजी, बटाटे आणि शेंगा हे धुवून टाकले आहे आणि ते छानपैकी असं ग्रेव्हीवर असं परतून घेतलं आहे. आणि नंतर मी याच्यामध्ये दोन ग्लास वॉटर म्हणजे पाणी टाकलं आहे आणि तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. ज्यांना रस जास्त हवा असेल त्यांनी पाणी जास्त ॲड करू शकता. आम्हाला रसा जास्त लागतो भाताबरोबर म्हणून आम्ही पाणी जरा जास्तच ॲड केलं आहे. आणि जास्त नाही, फक्त दोन शिट्यामध्ये आपली भाजी रेडी होईल. आणि तुम्ही बघू शकता दोन शिट्यामध्ये आपली भाजी रेडी झाली आहे. शेंगा पण एकदम जास्त ओव्हरकुक झालेला आहे मिळत आणि भाजी पण छानपैकी शिजली आहे. आणि तर कशी वाटली भाजीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा.